असं कोणाचं म्हणणं आहे जे त्याचं काम चालू आहे. आता याची प्रतिक्रिया कुठं तर भूसंपादन झालेलंच नाही. पूर्वीचं काय असेल ते समजा आपल्या जिल्हा परिषद रोजगार हमी ते जे काय झालेलं असेल समजा तुमचं 3 मीटर किंवा 3 मीटर याच्यावर त्याचं काही नाही. पण सरांचं म्हणणं आलं, आम्ही पूर्ण रेकॉर्ड बघता कोणाला समजा आता हे आपल्याकडे ते भूसंपादन अधिकारी आपले SDM आहे, आपल्या SDM त्यांनी सांगितलं, स्पष्ट शब्दात सांगितलं की यांचं तुमचं भूसंपादन नसेल झालं तर तुम्हाला 100% हे भूसंपादन करावं लागेल. कोणाला सांगितलं हे 82वाल्याला. आणि दुसरं असं आहे की त्यांच्याकडे सध्या काहीच नाही आहे. हे ते डायरेक्ट 30 मीटर अंदाजे म्हणतात, कधी तर 18 मीटर म्हणतात. यांनी 2-3 गोष्टी सांगितलं, पण SDM आणि कलेक्टर साहेबाचं स्पष्ट सांगितलं त्यांनी का हे तुम्ही पूर्ण कागदपत्र चेक केल्याशी आता ते काम तर चालू झालं आपलं तिकडे काय असेल ते विषय. आता इकडं तर आम्ही बंद केलेलं आहे, समजा लाडसावंगी ते चौकापर्यंत केले. आणि जी परिस्थिती ते आता काही काही ठिकाणी काय झालं, वर रस्ता रुंदीकरण भरपूर झालं, काही काही ठिकाणी झाडं काढले. आपण ज्यांचे ज्यांचे झाडं काढलेले त्यांनी प्रत्येकाने एक तहसीलदाराला अर्ज द्यायचा, AGM collector आणि ते रिसोर्ट म्हणून आपण एक AGMला देऊन टाकायचं. त्यांनी आता आपल्याला नोटीस नाही आहे, कोणाची झाडं असेल, कोणाचे काही पाईपलाईन तुटले असेल, ते सगळ्यांनी एक एक अर्ज सगळ्यांना द्या. कोणाची पाईपलाईन तुटेल असेल, कोणाची समजा उदाहरणार्थ झाडं गेलेले असेल, कोणाच्या वावरातून काही आता कोणाची मध्ये त्याची सरकी बघितली बघा, ती एक आहे. याचा एक अर्ज आपण 100% त्यांनी द्यायला सांगितलं. राठोड सरला मी आपल्यानंतर बाहेर बोलवतो, ते द्यावं म्हणजे सगळ्यांना अर्ज एक तहसीलदाराला आपल्याला नावात देऊन टाकायचा. दुसरी गोष्ट, त्यांनी सगळं रेकॉर्ड पाहून AGMला स्पष्ट शब्दात सांगितलं त्यांनी की तुम्ही याचे सगळं भूसंपादन कुठं कुठं झालं, कोणाला कोणाला पैसे दिले, हे सगळं रेकॉर्ड पाहून आपल्याला 1 ते 2 दिवसामध्ये सगळं ते आपल्याला फायनल सांगणार.
मीटिंग घेणार का परत?
नाही नाही, परत मीटिंग घेणार,
हा मीटिंग आता ADM sir आता
आता ऐका, एक दोन मिनिटं मीटिंग घेताना सामूहिक आमसभा लावायला लावा त्यांना.
परत मीटिंग घेणार.
हो हो मग
तिथे सभागृह आहे त्यांचं एक शेतकऱ्यासाठीच आहे, त्यांना म्हणा 2 आणि 10 लोकांचे नको, सामूहिक घेतली
हा,
नाही आता काय केलं
पाहिजे.
सगळ्यांसाठी पाहिजे.
त्यांनी, आता स्पष्ट शब्द ADM आपल्या आपल्या इथे लोक यायचं काम नाही आपल्याला, इथं आपण अर्ज देऊन आपण करू शकतो. त्यांनी ADM साहेबाला स्पष्ट सांगितलं का तुम्ही सगळं पहा, भूसंपादन कुठं कुठं झालं, जिल्हा परिषदचे बी होते त्यालाही स्पष्ट शब्द सांगितलं की तुम्ही सगळे कागद चेक करल्याशिवाय ते पूर्ण पुरुषार्थ करू नका. उदाहरणार्थ करू नका म्हणजे याचा अर्थ ते रोड रुंदीकरण लोक थांबवा,
करा किंवा थांबा.
हा, बंदी स्थगिती.
ते आपली जिम्मेदारी. आता ते नाही म्हणणार का आपली जिम्मेदारी बघ तुमचं आपलं खरोखर जेवढं आहे ना नुकसान होणार तो थांब, पंचनामा कर आणि तुला जेवढी घ्यायची तेवढी, असा विषय नाही आपला.
हा,
आपण रोडला विरोध नाही करेल, आपण हे जे रुंदीकरण जे होऊ राहिलं याला आपला विरोध आहे. पण हे आणि
आणि जी हानी होऊ लागली ना, आपली जी हानी व्हायली ती भरपाई व्हायला पाहिजे.
आणि SDM साहेबांकडे त्यांनी स्पष्ट शब्दात दिलं, आदेश दिले समजा आज तोंडी आदेश का होईना, ADM साहेबाला स्पष्ट शब्द आदेश दिले तुम्ही पूर्ण रेकॉर्ड पहा, कोणाकोणाचं भूसंपादन झालं कोणाचं नाही झालं, भूसंपादन झालंच नाही. रोजगार आम्ही ते काय साहेब आपले बाबा म्हणले तशा प्रकारे बाबा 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 म्हणे मला 1 एकर मायनस केली, म्हणजे नाही बाबा तुमची सातबाऱ्यात 1 एकर आहे, बाबा म्हणते मला एकच एकरचं भेटले.
कोणाशी?
ते पूर्वी जुने लोक आहेत, आपलं आता आपण तर सगळे समाज झाले तर नवीन ते बाकी त्याला.
नाही, आज नाही
पळशी ते बरं का, पळशी ते अंजनडोह हा जो रस्ता आहे हा भाग त्यांना दुष्काळी रस्ता म्हणून त्यांनी दिला
हो
करा, हे करा.
आणि तो फक्त 3 मीटरचा होता जिल्हा परिषदचा.
हो ना.
3 मीटरचं बरोबर, 3 मीटरचं.
3 मीटरचा तर पांदी होती, त्या पांदीला त्यांनी रोड केला. त्याच्यानंतर भूसंपादन झालंच नाही.
पूर्वी
जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत हे असेल, कोणाचाही भूसंपादन झालं नाही, एक रुपया कोणाला मिळाला नाही.
आता यांना पुढचं काय सरपंच, यांना पुढचं हे बसलेले यांचं सांगा ना, हे पुढचं काय यांना.
याच्या पुढचं काय आलं?
ते काय म्हणून.
2 मिनिटं थांबा, बसा, आपण जागेवरच बसा.